धारणी तालुक्यातील राणी गावासह संपूर्ण मेळघाट पाणी टंचाईच्या उंबरठ्यावर. जलजीवन मिशन, प्रधानमंत्री व मुख्यमंत्री योजना सुरू असल्या तरी ठेकेदार व भ्रष्ट यंत्रणेच्या हलगर्जीपणामुळे आजही लोकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. धारणीच्या या भीषण परिस्थितीवर सिटी न्यूजचा हा खास रिपोर्ट.
जलजीवन मिशन, प्रधानमंत्री ग्रामोदय योजना, मुख्यमंत्री ग्रामीण पाणी पुरवठा योजना या सर्व योजनांची घोषणा जोरदार झाली आहे, परंतु अंमलबजावणी मात्र कुचकामी ठरली आहे. राणी गावातील पाणी पुरवठा योजना पूर्णपणे फेल आणि हीच स्थिती संपूर्ण मेळघाटात दिसून येत आहे. पाण्याच्या हक्कासाठी गावकरी अजूनही दररोज मैलोन मैल चालत आहेत. महिलांचे हाल, मुलांचे शिक्षण आणि शेतकऱ्यांचे भविष्य सगळंच पाण्याअभावी ढासळले. ग्रामपंचायत, ठेकेदार आणि काही भ्रष्ट व्यक्तींच्या संगनमतामुळे कोट्यावधींच्या योजना धुळीस मिळाल्या. पाईपलाईन तुटलेल्या, टाक्या कोरड्या, नळांमधून एक थेंबही नाही आणि वरून सरकारी अहवाल मात्र शंभर टक्के यशस्वी असल्याचा दाखवितात. जिल्हा परिषद आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष न दिल्यास संपूर्ण मेळघाटात आरोग्य व स्थलांतराचा गंभीर प्रश्न निर्माण होणार. गावकरी आता थेट आंदोलनाच्या मार्गावर आहेत. तरुणाई आक्रमक होत आहे. मेळघाटातील प्रत्येक गाव, राणी, कोलूपूर, सिंदडी, हरिसाल, प्रत्येक ठिकाणी हीच दुर्दशा. सिटी न्यूजचे आव्हान आहे की सरकार, प्रशासन आणि जनप्रतिनिधींनी झोपेतून जागं व्हावं.
राणीगाव हे केवळ एक उदाहरण आहे. संपूर्ण मेळघाटात पाणी पुरवठा योजनांची हीच दयनीय अवस्था आहे. सरकारी यंत्रणांच्या नातृप्तेपणामुळे आणि भ्रष्ट कामकाजामुळे आजही नागरिकांना मूलभूत गरजेसाठी झगडावे लागत आहे. योजना फसव्या ठरत असतील तरी जबाबदारी कोणाची आणि जबाबदार कोण?